Hello friends, आज आपण बनवणार आहोत झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या. त्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, ते या प्रकारे गोल चकत्या केलेल्या आहेत. त्यानंतर लागणारं साहित्य दुसरं आहे गरम मसाला, लाल तिखट, धणा जिरा पावडर, हळद, थोडंसं हिंग, मीठ, तळण्यासाठी तेल आणि आपण रव्यामध्ये त्याला घोळवून फ्राय करणार आहोत आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. चला आता कृतीकडे जाऊ. इथे आता बटाटे घेऊ, यामध्ये मीठ, आपले जे सगळे मसाले आहेत ते आपण एक घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे एकत्र मिक्स करून घेऊ छानपैकी. आता हे आपले बटाटे सगळे मसाले लावून तयार झालेले आहेत. पाच मिनिटं ठेवून देऊ आणि फ्राय करायला घेऊ. पॅनमध्ये मी तेल घेतलेले आहे. आता हे बटाट्याच्या चकत्या आपण चांगल्या रव्यामध्ये घोळून घेऊन फ्राय करायला घेऊ. आता आपण बटाट्याचे काप चांगले रव्यामध्ये घोळून ते आपण शालो फ्राय करायला ठेवलेले आहेत आणि वरून झाकण ठेवू. झाकण उघडून बघू. हा, एक बाजू झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू पण फ्राय करून घेऊ. त्याच्यावर जरासं आपण तेल सोडू. आता आपल्या त्या झालेल्या आहेत काचऱ्या, आपण काढून घेऊ.